भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी दिलेल्या आदेशानुसार दिनांक 24 मे 2024 रोज शुक्रवारला सकाळी 9 ते रात्री 8 वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणी पोलिसांनी अवैध दारू आणि जुगार व्यवसायावर छापेमार कारवाई केली असता 15 आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत 27,292 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्यातील भंडारा, तुमसर, गोबरवाही, पवनी आणि वरठी या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. भंडारा पोलिसांनी अश्विन चव्हाण राहणार आंबेडकरवाड भंडारा, तुमसर पोलिसांनी डेनिश्याम मल्लेवार राहणार तुमसर, रेणू निखाडे राहणार खापा, पंचफुला रंगारी राहणार मिटेवानी, विजय देशभ्रतार राहणार तुमसर, गोबरवाही पोलिसांनी पवन हटवार, अक्षय गजभिये, जतीन वरकडे, सुनील वाढिवे, अमन खंडाते सर्व राहणार सुंदरटोला, पवनी पोलिसांनी किसन गजभिये राहणार भुयार, रवी मेश्राम राहणार भुयार, देवल नागपुरे राहणार पवनी, जीवन पंधरे राहणार आसगाव, वरठी पोलिसांनी अनिल रामटेके राहणार मोहगाव देवी या आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमधील ठाणेदार आणि अंमलदार यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 25 मे 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.